नमस्कार मंडळी, आज चंदू आलाय बरं का आपला परत. आज चंदूच्या घरी एक इन्शुरन्स एजंट पण आलेला आहे आणि तो चंदूला 2 इन्शुरन्स पॉलिसी समजावून सांगतोय, भरपूर समजून सांगतोय, खूप सांगतोय, प्रचंड माहिती देतोय. आणि चंदूचा हाल तुम्ही बघितलेलाच आहे. अरे अरे चंदू, अरे आता तो झोप किती झोपेला आलेला आहे बघा ना. शेवटी चंदूने कंटाळून एकच प्रश्न विचारलेला आहे एजंटला की अरे बाबा, प्रीमियम किती असेल ते सांग. एजंटने सांगितलंय पहिल्या पॉलिसीवरती प्रीमियम 10,000 रुपये आणि दुसऱ्या पॉलिसीचा फक्त 7,200. काय स्माईल आली आहे बघा चंदूच्या चेहऱ्यावर. संपला विषयच संपला ना, 7,200 वाली पॉलिसी डन. नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत असालच असं मी गृहीत धरते, कारण काय बाप्पा आहेत त्याच्यामुळे सध्या एकदम वातावरण कसं मंगलमय झालेलं आहे. एकदा सगळेच म्हणूयात का, गणपती बाप्पा मोरया. सो आज कसं आहे माहितीये का, जरी वातावरण खूप छान असलं ना तरी चंदूनी मातीच खाल्लेली आहे. म्हणजे कारण चंदूनी फक्त एक निकष बघितला, कुठली पॉलिसी स्वस्त कुठली महाग, आणि त्याच्यावरनं त्यांनी निर्णय घेऊन टाकलाय. हा निर्णय खरंच बरोबर आहे का नाही हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अनेक जण फक्त प्रीमियम वरनं पॉलिसीचा निर्णय घेतात, तसं न करता आज आपण असे 5 महत्वाचे निकष कोणकोणते आहेत हे लक्षात घेणार आहोत. काय निकष दिसत नाही का? अब्लर केलेले आहेत. जसं जसं मी शिकवत जाईन एक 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 निकष तुमच्या डोळ्यासमोर येतील आणि त्याच्याबद्दल आपण व्यवस्थित उदाहरण घेऊन एकदम सोप्या पद्धतीने समजून घेऊ. चला पहिल्या मुद्द्याकडे वळूया, त्याचं नाव आहे को पेमेंट क्लॉज. आता को पेमेंट क्लॉज आपण समजून घेण्यासाठी आपण मगाच्या 2 पॉलिसीजकडे आधी वळूयात. ओके, पहिली पॉलिसी 10,000 वाली, याच्यात को पेमेंट क्लॉज नव्हता, पण जी स्वस्तवाली पॉलिसी होती ना त्याच्यात 20% को पेमेंट क्लॉज होता. आता म्हणजे काय होतं बघूया. आपण असं अज्युम करू की चंदूला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हायला लागलं आणि बिल आलं 5 लाख रुपये. 5 लाख रुपयेमध्ये जेव्हा को पेमेंट क्लॉज 20% असतो तिथं 5 लाखाच्या 20% म्हणजे 1 लाख रुपये चंदूला त्याच्या खिशातनं भरायला लागणार आणि उरलेले 4 लाख रुपये इन्शुरन्स कंपनी देणार. पण पहिल्या केसमध्ये जी महाग इन्शुरन्स पॉलिसी होती जिथे त्याला को पेमेंट क्लॉज ॲप्लिकेबलच नव्हता, तिथे मात्र 5 लाखच्या 5 लाख इन्शुरन्स कंपनीने दिले असते जर त्यांनी ती पॉलिसी घेतली असती तर. सो कायम तुम्ही कोणतीही इन्शुरन्स पॉलिसी घेताना फक्त स्वस्त म्हणून घ्यायची आहे का, तर नाही. को पेमेंट क्लॉज आहे का नाही बघा, जिथं को पेमेंट क्लॉज नाही ती जरा जास्ती चांगली पॉलिसी. वळूया पुढच्या मुद्द्याकडे, जो आहे रूम रेंट कॅप. आता परत आपण मगाच्या मुद्द्याकडेच वळणार आहोत. 2 पॉलिसी, महागवाल्या पॉलिसीमध्ये रूम रेंट कॅप नाही, स्वस्तवाल्या पॉलिसीमध्ये रूम रेंट कॅप आहे. आता म्हणजे काय, याचं आपण एक उदाहरण घेऊयात. ओके, अजून करूया चंदूचा Health Insurance होता 5 लाख रुपयाचा आणि 5 लाखाच्या 1% हा त्याचं रूम रेंट कॅप होता. 5 लाखाच्या 1% म्हणजे किती होतात? बरेच जण लगेच आता गोंधळात पडले असतील, असं कसं लगेच कॅल्क्युलेट करता येईल? अहो 2 शून्य कापून टाकायचे ना, म्हणजे किती झालं 5,000 रुपये. सो त्याच्या रूम रेंटवरती एक कॅप बसला. कॅप बसणे म्हणजे काय, लिमिट बसणे. थोडक्यात जेव्हा तो हॉस्पिटलमध्ये जर कधी ऍडमिट झाला तर रूमचं भाडं 5,000च्या वरती नसलं पाहिजे. जर 5,000च्या वरची त्यांनी रूम घेतली तर वरचे पैसे इन्शुरन्स कंपनी देणार नाही, त्याला त्याच्या खिशातनं भरायला लागतील. ओके, असं आपण परत गृहीत धरूयात की चंदूला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायलाच लागलं आणि तो म्हणला की 5,000ची रूम फार साधी वाटते, आपण जर असं भारी स्वीटमध्ये वगैरे आपण ॲडमिट होऊयात. आणि त्यांनी 10,000 रुपयाची रूम बुक केली. ओके, आता तुम्ही विचार करा, ठीक आहे हॉस्पिटल आहे, चांगल्या सोयी आहेत, पण 10,000ची रूम म्हणजे त्यांनी काय केलं बघा ना, अलाउड किती होतं 5,000, त्यांनी घेतली कितीची रूम 10,000ची. सो इन्शुरन्स कंपनी काय म्हणणार आहे, 10,000च्या तुलनेत आम्ही 5,000च अलाउड करणार आहे तुला खर्च, म्हणजे तुझ्या बिलच्या 10,000च्या फक्त 50%च अलाउ करणार आहे, उरलेले 50% आम्ही देणार नाही, 50% तुला तुझ्या खिशातनं भरायला लागतील. सो चंदूला काय वाटलं, ठीक आहे 50% देणार आहे ना, 50% नाही देणार म्हणजे काय 5,000 रुपये एक्स्ट्रा. किती दिवस तो ॲडमिट होता, 3 दिवस तो ॲडमिट होता, म्हणजे टोटल तो म्हणतोय मला 15,000 रुपये खिशातनं घालायला लागतील, नो प्रॉब्लेम. हां, असं होत नाही, प्रॉब्लेम खूप आहे. त्याचं बिल बघा हॉस्पिटलचं, तिथं फक्त रूम रेंट नाहीये ना, तिथं बाकी केवढा खर्च आहे, त्याच्या औषध आहेत, त्या डॉक्टरची व्हिजिटिंग फी आहे आणि अजून भरपूर काय काय खर्च आहेत. त्यातल्या सगळ्यावरती, म्हणजे सगळ्यावरती म्हणूयात किंवा त्यातल्या बऱ्याचशे खर्च आपण म्हणूयात, ते सगळ्यांना 50%च त्याला क्लेम मिळेल. एक छोटं उदाहरण सांगायचं झालं तर जसं रूम रेंटच्या 10,000च्या 50% म्हणजे 5,000च मिळणार, तसंच डॉक्टरची जी व्हिजिटिंग फी असेल ती जेवढी असेल त्याच्यासुद्धा 50%च अप्रूव्ह होणार. सो परत आपल्याला आज काय कळालेलं आहे की जेव्हा तुम्ही एखादी पॉलिसी निवडताय, केवळ स्वस्त आहे म्हणून निवडायची का नाही, त्या पॉलिसीमध्ये, स्वस्त पॉलिसीमध्ये कदाचित रूम रेंट कॅप असू शकते. सो शक्यतोवर अशी पॉलिसी निवडा जिकडे रूम रेंट कॅप नाही. ही दोन उदाहरणं ऐकूनच बऱ्याच जणांना असं वाटलं असेल की इन्शुरन्स पॉलिसी घेताना आपल्याला जर कोणी पॉलिसी योग्य आहे का नाहीये हे जर नीट समजावून सांगितलं असतं तर किती बरं झालं असतं ना. मग त्याला काही सोल्युशन आहे का? अहो आहे ना, डिट्टो. डिट्टो हा इन्शुरन्स ॲडवायझरी प्लॅटफॉर्म आहे जो झिरोधाने बॅक केलेला आहे. डिट्टोचे ॲडवायझर्स तुम्हाला पॉलिसी घेण्याआधी त्याच्यातील प्रत्येक छोटे छोटे क्लॉजेस समजावून सांगतात, जेणेकरून वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत तुम्ही कधीही गोंधळलेले किंवा अडचणीत सापडणार नाही. डिट्टोचे ॲडवायझर तुम्हाला पॉलिसी विकायला नाही तर मदत करायला आहेत. त्यांच्या मदतीने तुम्ही सहज वेगवेगळ्या प्लॅन्सची तुलना करू शकता, कोणते बेनिफिट्स खरंच महत्त्वाचे आहेत ते समजून घेऊ शकता आणि तुमच्या गरजेनुसार योग्य पॉलिसी निवडू शकता. म्हणजे अशी पॉलिसी घ्यायची गरज नाही जी फक्त मार्केटमध्ये आत्ता ट्रेंडिंग आहे. आणि एवढ्यावरच डिट्टो थांबत नाही. एकदा पॉलिसी घेतल्यानंतर ते तुम्हाला क्लेम्स जर कधी करायला लागले तर त्याच्या पेपरवर्कमध्ये सुद्धा तुमची मदत करतात, म्हणजे कठीण वेळेतही तुम्ही कधीही एकटे नसता. मुख्य म्हणजे डिट्टोची नो स्पॅम पॉलिसी आहे आणि त्यांचं कन्सल्टेशन सुद्धा एकदम फ्री आहे. आता तुम्हाला करायचंय काय? काही नाही, सोपं आहे. डिट्टोच्या वेबसाईटवरती जायचंय, इथं book a free call now म्हणायचंय, मग schedule a date for health insurance म्हणायचंय. जो तुम्हाला टाइम सूट होईल तो क्लिक करा, डेट सूट होईल ती क्लिक करा आणि कन्फर्म शेड्यूल करा, झालं. पण याची लिंक कुठे आहे? अर्थातच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
आता वळूया तिसऱ्या मुद्द्याकडे, डिझीज वाईज सब लिमिट म्हणजे काय? आणि आपल्या पॉलिसीज आणा परत दोन आलेल्या आहेत दोन्ही पॉलिसीज. आपली जी महागवाली पॉलिसी होती ना त्याच्यात डिझीज वाईज सब लिमिट नव्हतं आणि जी स्वस्तवाली पॉलिसी होती त्याच्यात डिझीज वाईज सब लिमिट होतं. आता म्हणजे काय सांगते, तुम्हाला आठवतं चंदूची पॉलिसी कितीची होती? 5 लाखाची होती. सो चंदूला काय एक मानसिक शांतता आहे की काही झालं, मला जरी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायला लागलं तरी 5 लाखापर्यंत तरी काय टेन्शन नाही, बरोबर. पण जर त्यांनी पॉलिसीचे छोटे छोटे बारकावे जर वाचले असते तर त्याला कळालं असतं की जर हार्ट सर्जरीच्या निगडीत जर काही असेल तर हार्ट सर्जरीसाठी एक सब लिमिट आहे आणि ते सब लिमिट 2 लाखाचंच आहे. म्हणजे त्यांनी क्लिअर लिहिलेलं आहे पॉलिसीच्या आत, असं छोटंसं फाईन प्रिंट म्हणतो आपण त्याला, छोट्याशा कानाकोपऱ्यात कुठेतरी लिहिलेलं असेल की पॉलिसीची रक्कम जरी 5 लाख असतील तरी पण तुम्हाला जर हार्ट अटॅकशी रिलेटेड, हार्ट सर्जरीशी रिलेटेड जर काही झालं तर 5 लाख नाही, तिथं आम्ही तुम्हाला 2 लाखाचीच लिमिट अलाव करू. याला म्हणायचं सब लिमिट. सब लिमिट म्हणजे काय, एखाद्या कोणत्या ठराविक आजारासाठी, एका ठराविक ट्रीटमेंटसाठी लावलेली एक ॲडिशनल लिमिट. ओके, सो शक्यतोवर अशी सब लिमिट आपल्या पॉलिसीत नसावी आणि पॉलिसीमध्ये अशी तुमच्या स्वतःच्या पॉलिसीमध्ये अशी कुठली सब लिमिट नाहीये ना हे चेक करा आणि चेक करून उत्तर काय येते हे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. वळूया पुढच्या मुद्द्याकडे आणि तो आहे वेटिंग पिरियड. आता ह्याचं उदाहरण एक सोपं तुम्हाला सांगते बरं का. असं आपण अज्युम करू की चंदूनी पॉलिसी जेव्हा काढायला गेला तेव्हा तुम्हाला माहिती असेलच की मेडिकल टेस्ट वगैरे होतात आधी, आणि त्याच्यात त्याला लक्षात आलं की चंदूला डायबिटीज झालेला आहे. ओके, आता डायबिटीज झालाय म्हणून त्याला काय पॉलिसीच नाकारणार का? असं होत नाही. पॉलिसी तर त्याला मिळेल, काही प्रश्न नाही, पण त्याच्यात वेटिंग पिरियड असू शकतो. आता वेटिंग पिरियड किती आहे? ती जी महागवाली पॉलिसी आणा परत, हां, महागवाल्या पॉलिसीमध्ये वेटिंग पिरियड 2च वर्ष डायबिटीजसाठी आणि स्वस्तवाल्या पॉलिसीमध्ये वेटिंग पिरियड आहे 3 वर्षाचा. ओके, तुम्हाला साधारण आतापर्यंत वाटलं असेल की रचना ही फक्त महाग पॉलिसीच विकायला बसलेली आहे. मी कोणतीही पॉलिसी विकायला बसलेली नाही, मी इन्शुरन्स एजंट नाही आहे. मी तुम्हाला वेगळे वेगळे त्याच्यातले अँगल्स एक्सप्लेन करून सांगते. आलं येत आहे लक्षात? सो आता काय होतंय बघा, जिथे वेटिंग पिरियड कमी आहे तेवढं जास्ती चांगलं ना. का बरं? कारण चंदूला मगाच्या उदाहरणात जाऊयात परत, चंदूला डायबिटीज होता, त्याला माहिती होतं, त्याला पॉलिसी नाकारणार नाहीत, त्याला पॉलिसी मिळेल. पण डायबिटीजमुळे जर त्याला ऍडमिट व्हायला लागलं हॉस्पिटलमध्ये आणि त्याच्याशी रिलेटेड जर काही खर्च झाला तर त्याला तो खर्च स्वतःला बेअर करायला लागेल, जर त्यांनी पॉलिसी काढल्या काढल्या जर लगेच त्याला ऍडमिट करायला लागलं तर. ओके, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की किती थांबायला लागेल त्याला, तर तेच तर वेटिंग पिरियड आहे ना. पहिल्या पॉलिसीमध्ये जी महागवाली पॉलिसी होती त्याच्यात 2च वर्ष वेटिंग पिरियड होता. म्हणजे काय, जर चंदूनी आज पॉलिसी काढली, ओके, तर 2 वर्षापर्यंत त्याला ट्रीटमेंटचा खर्च स्वतःचा स्वतः करायला लागेल, त्याला इन्शुरन्स कंपनी पैसे देणार नाही. 2 वर्षाच्या नंतर तिसऱ्या वर्षी जर तो ऍडमिट झाला तर त्याला खर्च इन्शुरन्स कंपनी देऊ शकेल. पण हेच जर ती स्वस्तवाली पॉलिसी असतील तर तिथे 3 वर्षाचा वेटिंग पिरियड होता. सो 3 वर्षापर्यंत त्याला एकही रुपये इन्शुरन्स कंपनीकडनं मिळणार नाही. चौथ्या वर्षी जर तो ऍडमिट झाला असता तर त्याला त्याचा खर्च रिइम्बर्स करून मिळाला असता किंवा कॅशलेस असेल तर तो त्याने ऍटलिस्ट क्लेम तरी केला असता. ओके, सो I hope तुम्हाला हा मुद्दा व्यवस्थित कळालेला आहे. लक्षात काय ठेवायचंय, वेटिंग पिरियड जेवढा कमी तेवढं चांगलं. वळूया शेवटच्या मुद्द्याकडे आणि याचं नाव आहे रिस्टोरेशन बेनिफिट. खूप इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट आहे बरं का. आत्ता आपण असं पकडूयात की चंदूचा तर 5 लाखाचा पॉलिसी होतीच आणि चंदूची ही जी पॉलिसी होती ना ती होती family फ्लोटर पॉलिसी. ओके, याच्यात तो कवर्ड होता, त्याची बायको, एक मुलगा कवर्ड होता, मुलगा मुलगी कोणी असेल आणि आई वडील, ओके, असे दोघं कवर्ड होते. आता असं आपण पकडूयात की त्याच्या वडिलांना ऍडमिट करायला लागलं. वडिलांना ऍडमिट केलं, खर्च किती आला? 4 लाख रुपये. आता त्याच्यामुळे काय झालं बघा, जी क्लेम जी त्याच्याकडे कव्हर होतं, कव्हर कितीचं होतं? 5 लाखाचं कव्हर होतं. 5 लाखातले 4 लाख गेले, कारण वडिलांना तेवढ्याचे म्हणजे तेवढं हॉस्पिटल बिल आलं, तेवढे त्याला त्याच्या वडिलांना क्लेम मिळाले, बरोबर. आता आपण असं पकडू, आता उरलेलं किती? 1 लाख दिसतंय ना तुम्हाला, 1 लाख उरलेले. आता असं आपण पकडूयात की पुढच्या महिन्यात चंदूला काहीतरी झालं. साधारण चंदूला साडेसाती लागलेली असणार आहे असं तुम्हाला अंदाज आलेलाच असेल. इतक्या वेळेला मी त्याला बिचारायला आजारी पाडते. हे फक्त फिक्शनल कॅरेक्टर आहे बरं का, खऱ्या चंदूचा, खरा कोणी जरी चंदू असेल त्याचा आणि आमच्या चंदूचा काही संबंध नाही. ओके, हां. सो या चंदूला कसं झालंय बघा, पुढच्या महिन्यात त्यालाही ऍडमिट करायला लागलं आणि आता बिल आलेलं आहे त्याचं 3 लाख. आता काय झालं बघा, कितीचं त्यांच्याकडे क्लेमचं लिमिट कितीचं उरलं होतं? 5 लाखातले 4 लाख आधीच गेले होते ना, 1च लाख उरले होते. आता त्याचं जर 3 लाख शिवाय बिल आलं तर आता मिळणार किती आहेत? 1च लाख. सो 2 लाख रुपये त्याला त्याच्या खिशातनं भरायला लागणार आहेत. हेच जर त्याच्या पॉलिसीमध्ये रिस्टोरेशन बेनिफिट असतं तर काय झालं असतं बघूयात. त्याचे वडील आधी ऍडमिट होते, 5 लाख पूर्ण आण रे परत एकदा, हा बस 5 लाखाचं कव्हर आलं, बरोबर. वडील ऍडमिट झाले, 4 लाख रुपयाचं बिल आलं, खालती गेलं, ओके, पण वडिलांना डिस्चार्ज मिळाला, परत रिफिल झालं कव्हर, ओके, परत 5 लाखाचं कव्हर आलं. चंदू जर एका महिन्यानंतर ऍडमिट झाला आणि जर बिल 3 लाख रुपये आलं तर पूर्ण 3 लाख रुपये त्याला मिळू शकतात. ओके, लक्षात आलं? आता तुम्हाला एक महत्वाचा मुद्दा सांगते. इथे ही एक गोष्ट मात्र लक्षात घ्या की रिस्टोरेशन बेनिफिट असलेलं कधीही चांगलं, तुमच्या पॉलिसी आहे का नाही बघून घ्या. पण अशा केसेसमध्ये जर प्रीमियम खूप जास्ती भरायला लागत असेल तर मग थोडा विचारही करा बरं का. कारण असं किती वेळेला होणार आहे की तुम्ही पण ऍडमिट होताय, बायको पण ऍडमिट होताय, आई वडील, हे कोविडच्या वेळेला झालं होतं जेव्हा संसर्गजन्य रोग खूप वाढलेले होते. पण अदरवाईज असं घडण्याची शक्यता फारच कमी असते. सो जर तुम्हाला वाटलं की या एका रिस्टोरेशन बेनिफिटमुळे प्रीमियम मात्र खूपच जास्ती आपल्याला भरायला लागतोय तर तुम्ही घ्यायचं का नाही हा विचार नक्कीच करू शकता. आजचा व्हिडिओ संपवायच्या आधी एकदा परत तुम्हाला छान एक चेकलिस्ट तुमच्या समोर आणते. 5 मुद्दे आज आपण बघितले. काय काय बघितले बघा. कोपे क्लॉज आयडियली नसायला हवा, रूम रेंट कॅप आयडियली नसायला हवी, सब लिमिट्स शक्यतोवर नसायला हवे, त्याच्यानंतर आपण बघितलं वेटिंग पिरियड, जेवढा कमी तेवढं चांगलं. आणि शेवटी आपण बघितलं रिस्टोरेशन बेनिफिट असेल तर नक्कीच चांगलं. ही मी तुम्हाला आज माझ्या व्हिडिओतनं सांगितलेल्या मुद्द्यांची झाली चेकलिस्ट. पण जर तुम्हाला अशी अजून चेकलिस्ट बघायची असेल तर डिट्टोच्या वेबसाईटवर आपण जाऊ शकतो. इथे हेल्थ इन्शुरन्समध्ये मी ड्रॉपडाऊन केलं, तुम्हाला इथे दिसेल बघा Health Insurance चेकलिस्ट. आणि याच्यात त्यांनी भरपूर वेगळे वेगळे काय काय मुद्दे असू शकतात हे त्यांनी सगळे इथे सांगितलेले आहेत. हे सुद्धा तुम्ही नक्कीच चेकआउट करू शकता. ऑल इन ऑल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय लक्षात आलंय तर 5 महत्त्वाचे मुद्दे लक्षात आलेले आहेच. आणि मी तुम्हाला मगाशी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही तुमचा अभ्यास करणार असाल तर उत्तमच, पण जर तुम्हाला असं वाटलं की नाही कोणीतरी एखाद्या एक्सपर्टनी मला चांगला सल्ला द्यायला हवा आणि असं विक्री खातर नव्हे तर चांगल्या मनाने मला सल्ला द्यायला हवा, तर मी तुम्हाला डिट्टोची लिंक पिन कॉमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतीच आहे. तुमचा स्लॉट नक्की बुक करा. मी म्हटलं असं फ्री कन्सल्टेशन आहे, नो स्पॅम पॉलिसी आहे, त्याच्यामुळे त्याच्या लिंक्सवर क्लिक करायला आणि तुमचा कॉल बुक करायला अजिबात विसरू नका. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. भेटूया अशा पुढच्या एखाद्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.in वरून.